मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं, पण त्यांनी निर्णय घेतला आहे.
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये काल धैर्यशील मोहिते पाटलांनी पवारांची भेट घेतलेली आहे. उमेदवारी जवळपास निश्चित आहे. याचा फटका आपल्याला बसेल का? आणि त्यांनी राजीनामा देखील आपल्याकडे सुपूर्द केलेला आहे धैर्यशील मोहिते पाटलांनी.
त्यांचा राजीनामा मला आज मिळाला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि आता आम्हाला आता आमची निवडणूक आम्ही लढणार आहोत. त्यामुळं त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा.
नाही, मोहिते पाटील कमी पडले की बीजेपीचे लोक कमी पडले का, की मोहिते पाटील एवढं सगळं देऊनही तुम्हाला सोडून गेले?
कोल्हापूरमध्ये त्यांचं
शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी केला आहे. आमच्याकडनं आम्ही कुठेही कमी पडलो नाही. आमच्याकडनं त्यांची प्रतिष्ठा, मान सन्मान नेहमीच उंच ठेवण्याचा आणि त्यांच्या पाठीशी राहण्याचा, त्यांची प्रतिष्ठा जी आहे ती प्रतिष्ठा जपण्याचा प्रयत्न आम्ही केला. पण त्यांना शेवटी मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं, पण त्यांनी निर्णय घेतला आहे. शेवटी जनता जी आहे ती मोदींच्या पाठीशी उभी आहे.
रणजितसिंह मोहिते पाटलांचं देखील नाराजी आहे आणि म्हणजे नाराजी म्हणण्यापेक्षा ते देखील राजीनामा देणार त्यांच्या विधान परिषदेचा काय परिस्थिती त्या संदर्भातला काय आपल्याकडे आहे?
रणजित सिंहांची काय भूमिका आहे? रणजित सिंह मोहिते
याबद्दलचं काही मला रणजितसिंग मोहिते पाटील बोलले नाही आहे. त्यांची भूमिका महायुतीच्या सोबत राहण्याची आहे आणि मला वाटतं ते महायुतीसोबत राहतील.
पण पक्ष आपला विरोध करणार नाही का त्यांना, किंवा त्यांना त्या संदर्भातलं काही हे करणार कारण सगळे चुलत
तर तुम्हाला काय बोलले का मागच्या?
रणजित सिंह मोहिते पाटील महायुतीसोबत राहतील असं मला वाटतं.
भाऊ?
पवारांनी कुठेतरी मोठा डाव टाकले असं बोललं जात आहे.
तर तुमचे
कशा पद्धतीने बघताय माढा लोकसभा?
याला काही डाव वगैरे म्हणत नाही. शेवटी आमच्याकडे खूप पक्षप्रवेश होतात. शेवटी प्रत्येकाचं मन आम्ही राखू शकत नाही. त्यामुळं आमच्याकडे एखादा माणूस तिकडे गेला याचा अर्थ असा नाही की खूप काही त्यांनी, आमच्याकडे हजारो लोक रोज पक्षप्रवेश करतायत. त्यामुळं निवडणुकीच्या राजकारणात हे कमी जास्त होत राहतं.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.